गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सोडविण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात यावे या मागणीला घेऊन गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती जिल्हा भंडाराच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला दुपारी साडेचार वाजता दरम्यान निवेदन सादर करण्यात आले आहे. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांच्या प्रमुख मागण्यांमध्ये दोन लाख नव्वद हजार रुपयांचा लाभ घेतलेल्या प्रकल्पबाधितांचे नोकरीविषयी प्रमाणपत्र पडताळणी करून देण्यात यावे. तिसऱ्या टप्प्यातील उर्वरित गावांचे पुरांमुळे भरपूर नुकसान होत असल्याने तात्काळ पुनर्वसन करण्यात यावे. पंच्याहत्तर टक्के शेतजमीन गेलेली आहे अशा गावांचे शासन निर्णयानुसार पुनर्वसन करण्यात यावे. प्रकल्पबाधित बेरोजगारांना नोकरी उपलब्ध करून देण्यात यावी यासह अन्य मागण्यांचा समावेश आहे. निवेदन देतेवेळी गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि प्रकल्पबाधित नागरिक फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.